हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते आंब्यापासून बनवलेली पुरणपोळी, जी एकदम आपण टेस्टी अशी बनवूया आणि एकदम मऊ लुसलुशीत अशी, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. चला तर मग बनवूया आपण टेस्टी आणि एकदम मऊ अशी पुरणपोळी.
मी पहिलं पीठ मळून घेते आहे. तर पीठ मळण्यासाठी मी घेते आहे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. तुम्ही पाहिजे तर 1 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी मैदा पण घेऊ शकता. पिठात मी टाकून घेते पाव चमचपेक्षा थोडंसं कमी मीठ, अर्धा चमच मी याच्यामध्ये साखर टाकून घेते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये हळदी पावडर पण टाकू शकता. याला आपण मिक्स करून घेऊ आणि थोडंसं थोडंसं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊ. आपल्याला जास्त असं घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त लूज पण नाही मळून घ्यायचं हे पीठ. मस्त मऊ असं मळून घ्यायचं आहे. मी पीठ मळून घेतलेलं आहे, तर जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त सैल पण नाही आहे हे पीठ. तर आपण एकदा याला थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. आपण पीठ छान मळलं ना मग आपली पोळी बिलकुल फाटली जात नाही. हे बघा, खूप छान असं सॉफ्ट असं झालेलं आहे हे पीठ. हे बघा, या टाईपमध्ये झालेलं आहे, छान असं झालेलं आहे. आता पिठावर टाकून घेते मी अर्धा चम्मच तेल, म्हणजे आपलं पीठ एकदमच छान असं मऊ होईल. आणि परत एकदा आपण याला छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही तूप पण टाकू शकता याच्यावरती किंवा तेलही, याने आपलं पीठ आणखीनच सॉफ्ट बनलं जातं. हे बघा, आपलं पीठ खूप छान झालेलं आहे. या टाईपमध्ये एकदम मऊ असं झालेलं आहे. पीठ मी झाकून ठेवते. आपलं पीठ मुरते तोपर्यंत आपण पुरण बनवून घेऊ. आता आपण पुरण बनवणार आहात, तर त्यासाठी मी कढई गॅसवर ठेवली आहे. गॅस आपण मीडियम ठेवायचा आहे. तर मी कढईत टाकून घेते 2 चम्मच तूप. तूप छान गरम झालेलं आहे, तर मी याच्यामध्ये टाकून घेते अर्धी वाटी रवा, जो मी भाजून घेतलेला आहे. तुमच्याकडे कच्चाच रवा असेल तर तुम्ही कच्चा रवा मस्त या तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर मी पहिलाच भाजून घेतलेला हा रवा आहे. तर याला आपण तुपामध्ये मस्त फ्राय करून घेऊया 2 मिनिट कमी गॅसवरती. मी रवा मस्त फ्राय करून घेतलेला आहे तुपात 2 ते 3 मिनिट. तुम्ही जर कच्चा रवा घेतला असेल तर 5-6 मिनिट छान गुलाबी होईपर्यंत तुपात त्याला भाजून घ्यायचं आहे.
तर आपला रवा छान भाजलेला आहे तुपात मस्त. मी आता याच्यामध्ये टाकून घेते 1 वाटी आंब्याचा रस. हा रस बनवताना बिलकुल पाणी नाही घालायचं. मी 3 मोठ्या आंब्याचा रस घेतलेला आहे हा. तर मस्त याला आपण आता रव्यासोबत मिक्स करून घेऊ. रव्यामुळं पटकन हा मिक्स होतो रव्यामध्ये हा छान असा. आणि रवा मी बारीक साईजचा घेतलेला आहे, जास्त मोठ्या साईजचा नाही घेतलेला, त्यामुळे पटकन आंब्याचा रस याच्यामध्ये मिक्स होतो छान. तर आंब्याचा रस आपण याच्यामध्ये मस्त कमी गॅसवर परतून घ्यायचा आहे. आपण रस आणि रवा मस्त एकजीव करून घ्यायचा आहे. हे बघा आपलं पुरण छान असं झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे आणि सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. हे बघा या टाईपमध्ये झालेलं आहे. तर 4 ते 5 मिनिटात आपलं पुरण छान असं बनलं जातं. हे बघा या टाईपमध्ये आपण सगळं एकजीव मस्त करून घेतलेलं आहे याला. आता मी याच्यात टाकून घेते अर्धी वाटी साखर. तुमचा आंबा किती गोड आहे याच्यावर तुम्ही कमी जास्त साखर टाकू शकता. हे आंबे खूप गोड आहेत, तर आंबा थोडासा पण आंबट असेल तर थोडी जास्त साखर टाकून घ्यायची. आपण साखर टाकल्यावर पण याला मस्त मिक्स करून घेऊ. साखर टाकली ना आपण तर थोडंसं आपलं परत पुरण पातळ होतं. हे बघा थोडंसं पातळ व्हायला लागतं लगेच. आपण साखर टाकल्यापासून याला 2-3 मिनिट मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. मी साखर टाकल्यापासून हे आपलं पुरण 4 ते 5 मिनिट मस्त परतून घेतलेलं आहे. तर बघा या टाईपमध्ये झालेलं असं थोडंसं. तर आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ 3 ते 4 चमच मी मिल्क पावडर टाकून घेते. याच्यामुळे आपलं पुरण छान असं मिळून येतं आणि फ्लेवर पण छान येतो याला, आणखी स्वाद वाढतो याच्यामुळे आणखीन आपल्या पुरणचा. तर आपण याला मस्त आणखीन मिल्क पावडरसोबत मिक्स करून परतून घेऊया आणि गॅस आपण बारीकच ठेवायचा आहे. सगळं मस्त आणखीन एकदा एकजीव करून घेऊ आपण.
मी याच्यामध्ये टाकून घेते आता 3 ते 4 इलायचीची मी बारीक पावडर केलेली आहे, ती मी टाकून घेते आणि आपण याला परत मिक्स करू. तुम्हाला इलायची टाकायची असेल तर टाकू शकता, ही ऑप्शनल आहे. परत एकदा मी मिक्स करून घेते सगळं. मी मिल्क पावडर टाकल्यापासून 4 ते 5 मिनिट याला मस्त मिक्स करून घेतलेले. तर या टाईपमध्ये झालेले आपलं पुरण छान झालेलं आहे. याला याच्यापेक्षा घट्ट नाही बनवायचं, कारण हे थंड झालं ना जास्त घट्ट बनलं जातं. आता आपण याच्यामध्ये घालून घेऊ 2 चम्मच तूप, म्हणजे आपलं पुरण एकदम छान सॉफ्ट असं राहतं. आणि परत आपण याला मिक्स करून घेऊया तूप सगळं पुरणामध्ये. पुरण या टाईपमध्येच बनवायचं आहे छान असं, म्हणजे आपली पोळी पण फाटली जाणार नाही, नाहीतर घट्ट झालं नाही यापेक्षा जास्त तर पोळी आपली फाटली जाते. आणि हे थंड झाल्यानंतर आणखीन घट्ट होतं. तर तूप टाकून आपण याला मस्त मिक्स केलेलं आहे. तर मी आता गॅस बंद करून घेते आणि आपण पुरण थंड करून घेऊ, म्हणजे आपल्याला पोळी बनवता येईल. हे पुरण आपण छान थंड करून घेऊ. मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते हे पुरण.
आपले पीठ छान मुरलेलं आहे, हे बघा एकदम छान असं, आणि पुरण पण थंड झालेलं आहे. तर आता आपण पोळी लाटून घेऊ.
पहिल्या पिठाचा छोटासा असा गोळा घ्यायचा आहे, त्याला आपण हातावर थोडंसं मळून घ्यायचं असं, म्हणजे आणखी स्मूथ छान असा होतो या टाईपमध्ये. हे बघा, आणि त्याला आपण थोडंसं पिठामध्ये असं बुडवून घ्यायचं आहे आणि त्याला वाटीचा शेप द्यायचा आहे. या टाईपने आपण वाटीचा शेप देऊन घ्यायचा आहे. आणि आपण जेवढा पिठाचा गोळा घेतला आहे त्यापेक्षा दुप्पट किंवा जे नवीन बनवत आहे त्यांनी तेवढाच गोळा घ्यायचा आहे पुरणचा पण, आणि तेवढंच पुरण याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. नवीन बनवणाऱ्याला थोडासाच गोळा घ्यायचा आहे आणि आपण याला मस्त असा हुंडा बनवून घ्यायचा याचा या टाईपमध्ये.
असं हे पुरणाचा आपण हुंडा बनवून घ्यायचा आहे आणि याला लाटण्यासाठी आपण थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे खाली. असं छान पीठ लावून घ्यायचं, जास्त पण नाही लावायचं, नाहीतर आपली पोळी ना पांढरी दिसते. आणि पोळी लाटताना एकदम सैल हाताने लाटून घ्यायची, म्हणजे आपली पोळी छान फुगली जाते. आणि दोन्ही साईडनी लाटून घ्यायची आपण पोळी, एकाच साईडने बिलकुल लाटून घ्यायची नाही, नाहीतर एक साईड आपली जड होते आणि एक साईड पातळ होते, त्यामुळे दोन्ही साईडने पोळी लाटून घ्यायची. अशी मस्त लाटून घ्यायची आणि पोळीच्या कडा पण व्यवस्थित लाटून घ्यायच्यात, नाहीतर कडेला पोळी जड होते, अशी जाड कडा होतात, त्यामुळे कडा पण व्यवस्थित लाटून घ्यायच्यात. या टाईपमध्ये सगळीकडे पोळी सारखी झाली पाहिजे. आपली पोळी छान झालेली आहे.
मी गॅसवर आपण पोळी करायला सुरुवात केली त्यावेळेस तवा गरम करायला ठेवला होता. मीडियम गॅस ठेवून आपण तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि पोळी टाकण्यापूर्वी आपण थोडंसं तूप लावून घेऊया तव्याला.
मी तव्याला तूप लावून घेतले आणि नंतर मी याच्यावरती पोळी टाकलेली आहे. तर आपण मीडियम गॅस ठेवायचा आहे, जास्त बारीक नाही ठेवायचा, नाहीतर आपली पोळी कडक होते. मी पोळी पलटून घेतलेली आहे. तर वरच्या साईडला मी तूप लावून घेते, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कमी जास्त तूप लावून घ्यायचं याला आणि परत पलटून घ्यायची आहे. या टाईपने केलेली पोळी एकदम छान होते, मऊ एकदम लुसलुशीत अशी पोळी होते. आणि बघा आपली पोळी मस्त टम्म अशी फुगलेली आहे. तर छान होते या टाईपने केलेली पोळी, मस्त झालेली आहे. तर मी ही पोळी आता आपण फोल्ड करून घ्यायची आहे आणि मग साईडला काढून घ्यायचे आणि छान भाजायची अशी लालसर, म्हणजे टेस्टी लागते. हे बघा अशी फोल्ड करून घ्यायची.
ही पहा आपली आंब्याची पुरणपोळी खूप छान झालेली आहे, एकदम लुसलुशीत अशी छान पोळी होते आणि टेस्टी पण खूप छान बनते. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने. ही बघा आपली पोळी खूप छान बनते, अगदीच सगळ्यांना आवडेल अशी छान आणि एकदम टेस्टी अशी. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने आंब्याची पुरणपोळी. या वटपौर्णिमेला नक्कीच बनवा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.